नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उद्योजकांनी, म्हणजे ज्यांना कृषी आधारित कुठल्याही प्रकारचे उद्योग सुरू करायचे आहेत, अशा कृषी उद्योजकांनी ग्राहकांच्या गरजा समजून घेऊन कुठले कुठले त्यांना नवीन बिझनेसेस सुरू करता येऊ शकतात याविषयी माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांना जॉब्स अवेलेबल होत नाही आहे आणि इकडे शेतीमध्ये कुटुंबातल्या सगळ्या जणांनी राबून त्यातून उत्पन्नसुद्धा तेवढंच येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जे काही शेतकऱ्यांची मुलं आहेत, तरुण आहेत, यांनी जर कृषी उद्योजकतेकडे ते वळाले तर त्या माध्यमातून त्यांची परिस्थितीसुद्धा सुधारेल आणि त्यांचं करिअरसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने सेटअप होऊ शकतं. यासाठी त्यांना पुढे जाणं, एक पाऊल उचलणं आणि कृषी उद्योजकतेबाबत विचार करणं हे आवश्यक आहे. अशाच त्यांना कुठले कुठले बिझनेसेस करता येऊ शकतात त्याबाबत काही विषयांवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. लक्षात घ्या, कोणताही व्यवसाय सुरू करताना आपण ग्राहकांच्या गरजा आधी समजून घेतल्या पाहिजे आणि त्यांच्या गरजेनुसार त्यांना उत्पादने देऊन आपण आपला व्यवसाय यशस्वी करू शकतो. त्यामुळे कृषी उद्योजकतेमध्ये सुद्धा हा नियम लागू होतो. जर तरुणांना कृषी उद्योजकतेमध्ये यायचं असेल त्यांना सुद्धा या नियमाचं पालन करावं लागेल. ग्राहकांच्या गरजा समजून घ्याव्या लागतील आणि त्या अंतर्गत कोणकोणते व्यवसाय सुरू करता येतील याकडे आपल्याला बघावं लागेल. हां, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सगळी लिस्ट देणार नाही की तुम्ही हे करून द्या, ते करून द्या, ते करून द्या. हां, मी तुम्हाला काही आयडियाज देणार आहे. त्या बाबतीत तुम्ही त्या पद्धतीने विचार करून कोणकोणते व्यवसाय करता येऊ शकतात ते तुम्ही स्वतः शोधू शकतात. आपण 15-20 वर्ष मागे गेलं आणि आत्ताच्या काळामध्ये बऱ्यापैकी आपल्याला बदल दिसतो. पूर्वी ज्या गोष्टी कधीच होत नव्हत्या त्या गोष्टी आता सहज पद्धतीने होताना आपल्याला दिसत आहेत. पूर्वी ज्यावेळेस आपण कधी वर्षभरातून 1 किंवा 2 वेळा कपडे घेत होतो, आता वर्षभरात 5-7 वेळा सहज कपडे घेतले जातात. हॉटेलमध्ये कधीतरी एखाद्या ओकेजनला आपण जात होतो, आता हॉटेलमध्ये जाणं हे अगदी सर्रास दर आठवड्याला सुद्धा सुरू आहे. विकेंड असतं तर बहुतेक जण हॉटेल्समध्ये सापडतात आपल्याला. पूर्वी आपल्या घरांमध्ये गहू बाजरी ही वर्षभरासाठी साठवली जात होती, परंतु आता प्रत्येकजण जेवढे लागेल तेवढे गहू किंवा बाजरी विकत घेतं. वर्षभर सांभाळायची दगदग नको किंवा त्याला कीड लागेल किंवा या सगळ्या गोष्टी कटकट नको म्हणून. काही घरांमध्ये तर तो सुद्धा विषय नसतो. सरळ बाजारातून आटा परचेस करायचा आणि पोळ्या बनवायच्या, याकडे आता लोकांचा कल वाढलेला दिसतोय. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या पूर्वी नव्हत्या आणि आता होत आहेत. आता लोकांना रेडी टू कुक प्रॉडक्ट्स पाहिजेत. भाजीपाला आणणं, तो निवडणं, स्वच्छ करणं, त्याला सांभाळून ठेवणं फ्रीजमध्ये, अशा गोष्टी लोकांना नको आहे. त्यांना इन्स्टंट, इमिडिएट असं काही मिळेल का यासाठी लोकांचा प्रयत्न असतात आणि त्यासाठी ते पैसे मोजायला सुद्धा तयार आहेत. म्हणजे एक्स्ट्रा जर काही पेमेंट्स द्यावे लागत असतील तर ते पैसे द्यायला सुद्धा तयार आहेत. यावर नवीन तरुणांनी जर या आधारित काही उद्योग व्यवसाय सुरू करता येतील का त्याबाबत नक्कीच विचार केला पाहिजे. हे समजून घेण्यासाठी मी तुम्हाला काही लोकांच्या अडचणी आणि त्यावर आधारित कोणकोणते उद्योग उभे राहू शकतात याबाबत काही उदाहरणं देणार आहेत.
ती आपण एक एक करून समजून घेऊयात. सध्या जर आपण लोकांमध्ये बघितलं की त्यांच्याकडे डायबिटीज, बीपी या आजारांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढतंय. कारण त्यांच्यापर्यंत जो काही भाजीपाला पोचतं, ते काही अन्नधान्य पोचतं, त्यावर पेस्टिसाईडचा वापर मोठ्या प्रमाणावर असतो. त्यातून हे सगळे आजार त्यांना होत असतात. मग अशा वेळी आपण काय करू शकतो? तर आपण लोकांना सेंद्रिय अन्न देऊ शकतो का? सेंद्रिय अन्न त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो का? किंवा केमिकलमुक्त, फवारणी न झालेलं योग्य पौष्टिक अन्न त्यांना देऊ शकतो का? याबाबत त्यांच्यामध्ये अवेअरनेस क्रिएट करावा लागेल आणि त्यातून आपण काही उद्योग व्यवसाय उभारू शकतो का? तसेच मिलेट्सचं चलनसुद्धा सध्या वाढत आहे. लोकांना आरोग्यासाठी मिलेट्स हे पोषक आहेत, तर मिलेट्स आधारित आपण काही व्यवसाय उभारू शकतो का? त्याबाबत आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून मिलेट्स आधारित कोणकोणते व्यवसाय उभे राहू शकतात, काही सक्सेस स्टोरीसुद्धा त्यामध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ आवर्जून बघा. तर पुणे, मुंबई, नाशिक किंवा जे मोठे सिटीज आहेत त्यामध्ये लोकांना भाजीपाला घ्यायला जायला सुद्धा वेळ नाही आहे. त्यांना घरापर्यंत जर कोणी भाजीपाला पोहोचवून देणार असेल तर त्याकडे ते प्रेफरन्सने बघू शकतात आणि अशा पद्धतीने भाजीपाला जो घरपोच मिळणार असेल तो ते खरेदी करू शकतात. पुणे, मुंबई, नाशिक किंवा इतर मोठ्या शहरांमध्ये आपण ही गोष्ट बघतो की लोकांना फक्त शनिवार आणि रविवार हा आराम करण्यासाठी मिळतो. आठवड्याभर ते पूर्ण पॅक असतात. अशा वेळेस त्यांना भाजीपाला घ्यायला जायला सुद्धा वेळ नसतो आणि त्यांची इच्छा देखील नसते. जर त्यांच्यापर्यंत आपल्याला घरपोच भाजीपाला पोहोचवता आला तर या आधारित सुद्धा आपण उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो. म्हणजे आपल्या मुंबई किंवा पुणे किंवा नाशिक या ठिकाणी काही अपार्टमेंट्स असतील, काही सोसायटीज असतील, त्या सगळ्या राहणाऱ्या लोकांशी जर आपण चर्चा केली की तुम्हाला जो काही आठवडाभर लागणारा भाजीपाला आहे तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, व्यवस्थित स्वच्छ क्लीन केलेला असेल, सेंद्रिय असेल किंवा केमिकल मुक्त असेल, तर ते लोक याबाबत नक्की खरेदी करतील आणि त्यासाठी एक्स्ट्रा त्यांना मोबदला द्यावा लागला तरी ते नक्की देतील. आता बऱ्याच महिला यासुद्धा वर्किंग वुमन झालेल्या आहेत. त्यावेळेस त्यांना सगळी जॉबला जाण्याच्या आधी भाजीपाला, स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी करून जाण्याची घाई असते. अशा वेळी तो भाजीपाला घेणं, स्वच्छ करणं, त्याला कटिंग करणं आणि मग त्याची भाजी करणं ही सगळी प्रक्रिया बरीच किचकट त्यांच्यासाठी होऊन जाते, वेळ खाऊन जाते. अशा वेळी आपण जर त्यांना काही रेडी टू कुक प्रॉडक्ट देऊ शकतो का, जेणेकरून त्यांचा स्वयंपाक इमिडिएट होऊ शकतो. याबाबत यूट्यूबवर भरपूर काही कंटेंट तुम्हाला मिळू शकतं. तशा प्रकारचे काही प्रॉडक्ट्स बनवून आपण अशा लोकांपर्यंत पोहोचवू शकतो का, ते त्यासाठी नक्कीच एक्स्ट्रा मोबदला देऊन असे प्रॉडक्ट खरेदी करू शकतील. यावर नवीन तरुणांनी नक्कीच विचार केला पाहिजे. अशाच बऱ्याच गोष्टी म्हणतात येईल की चांगला फ्रेश भाजीपाला लोकांपर्यंत पोहोचवणं असतील किंवा काही भाजीपाला खरेदी करायला जाताना त्यांना एक्स्ट्रा किंमत मोजावी लागते काही ठिकाणी, तर अशा वेळी त्यांना योग्य किमतीत चांगल्या क्वालिटीचा भाजीपाला, धान्य, शेतमालाची उत्पादनं ही त्यांच्यापर्यंत जर आपण पोहोचवू शकलो तर तो चांगला सुद्धा एक चांगला व्यवसाय उभा राहू शकतो. त्याच पद्धतीने पूर्वी नव्हतं तितकं आता सध्या लोकांमध्ये वेगवेगळे पदार्थ खाण्याचं फॅड सुरू झालेलं आहे. म्हणजे बऱ्याच महिला या घरी बसलेल्या असतात, हातात मोबाईल असतो, त्यावेळेस यूट्यूब चॅनलवर विविध रेसिपीचे यूट्यूब चॅनल ते फॉलो करतात. त्यात काही नवीन नवीन पदार्थ जे बनवले जातात त्यासाठी आवश्यक घटक त्यांना सहसा आजूबाजूच्या बाजारात मिळत नाही. अशा वेळी आपण ते पोहोचू शकतो का, याबाबत आपण नक्की विचार केला पाहिजे. जसं की ब्लूबेरी असेल, मशरूम असेल, ब्रोकोली असेल, यासारखे पदार्थ आपण त्यांना उपलब्ध करून देऊ शकतो का? सोबत त्यांना ती भाजी बनवण्यासाठी किंवा ते उत्पादन बनवण्यासाठी जसं मॅगीसोबत एक मसाला पाऊच येतं, या पद्धतीने आपण अशा काही गोष्टी देऊ शकतो का? याबाबत आपण नक्की विचार केला पाहिजे. अशा बऱ्याच लोकांच्या अडचणी ज्या शेती आणि शेतीच्या उत्पादनासंदर्भातल्या असतील, त्या आपण शेतकऱ्यांच्या मुलांनी जर सोडवल्या, त्याच्या माध्यमातून त्यांचं करिअर खूप चांगल्या पद्धतीने सेट होऊ शकतं, त्यांचे व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने सेट होऊ शकतात. यावर जसं मी सांगितलं, हे काही उदाहरणं होती. ही प्रत्यक्षात किती इम्प्लिमेंटेशन करू शकतो हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. आपण कशा पद्धतीने यासाठी काम करू शकतो. अशा पद्धतीने अजून खूप काही लोकांच्या अडचणी असतील, लोकांच्या काही गरजा असतील, त्या सुटत नसतील, तर त्या आपण सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि त्यातून आपला उद्योग व्यवसाय कसा उभा राहू शकतो यावर आपण काम केलं पाहिजे. आता मी फक्त तुम्हाला माहिती दिली. तुम्ही म्हणाल की असं काही काम झालेलं आहे का? असं कोणतं स्टार्टअप वगैरे आहे का? असा कोणता उद्योग व्यवसाय आहे का? तर मी नक्कीच तुम्हाला एक उदाहरण देणार आहे किसान कनेक्ट या स्टार्टअपचं. किसान कनेक्ट ही राहत्यामधील नगर जिल्ह्यातील ही एक कंपनी आहे. ही सुरुवातीला कंपनी नव्हती, अगदी मित्रांनी सुरू केलेला तो सहज एक बिझनेस होता, जी लोकांची गरज म्हणून. ज्यावेळेस आपल्याकडे कोरोना आला, लॉकडाऊन लागले, त्यावेळी मुंबई, पुणे यासारख्या शहरांमधल्या लोकांना भाजीपाला, फळं ही उपलब्ध होत नव्हती, कारण की डिस्ट्रीब्युशन चेन पूर्णपणे विस्कळीत झालेली होती. अशा आणि हे लोकं जे मुंबई पुण्यामध्ये आधी नोकरी करत होते, परंतु लॉकडाऊन या सगळ्या गोष्टी असल्यामुळे ते आपल्या गावी परतले. तिथे त्यांनी बघितलं की इकडे शेतकऱ्यांना त्यांचा माल अक्षरशः रस्त्यावर फेकून द्यावा लागतोय आणि इकडे मुंबई पुण्यातले त्यांचे जे काही ओळखीचे मित्र होते, नातेवाईक होते, त्यांना खाण्यासाठी योग्य आणि चांगला भाजीपाला मिळत नाहीये. अशी दोन्ही परिस्थिती एकाच वेळी होती. म्हणजे शेतकऱ्यांना शेतमाल फेकावा लागतोय आणि लोकांना चांगला भाजीपाला किंवा फळं खायला मिळत नाहीये. अशी परिस्थिती एकाच वेळी होती. तर यावर तोडगा म्हणून त्यांनी आपल्या गावातल्या काही शेतकऱ्यांचा, म्हणजे 5-7 शेतकऱ्यांचा माल एकत्र केला, त्याला व्यवस्थित पॅकिंग केलं आणि तो मुंबई पुण्यापर्यंत आपले जे काही मित्र आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्यापर्यंत त्यांनी तो पोहोचवला. यातून या स्टार्टअपची, या संकल्पनेची सुरुवात झाली. हळूहळू कोरोना लॉकडाऊन उघडायला लागला. लोकांच्या या गरजा आहेत हे त्यांना लक्षात यायला लागलं. त्यामुळे त्यांनी या गोष्टीला वाढवण्याचं ठरवलं. हळूहळू याच्यामध्ये वाढ करत करत सुरुवातीला जे 7 शेतकरी होते ते आज त्यांच्याकडे 5,000पेक्षा जास्त शेतकरी जोडले गेलेले आहेत. त्याच पद्धतीने आज त्यांचे लाखो ग्राहक आहेत की ज्यांच्याकडून ते नियमित माल खरेदी करत असतात. जसं जसं त्यांचा व्यवसाय वाढायला लागला, त्यांनी शेतकऱ्यांकडून जिथून ते माल खरेदी करतात त्यासाठी त्यांनी कलेक्शन सेंटर सुरू केले. त्यांच्या कलेक्शन सेंटरमध्ये खरेदी केलेला माल मुंबई आणि पुणे या दोन ठिकाणी असलेल्या त्यांच्या पॅक हाऊसवर ते पोहोचवतात. तिथे त्याची क्लिनिंग, ग्रेडिंग या गोष्टी केल्या जातात व पॅकिंग केली जाते. पॅकिंग करून तो माल दोन पद्धतीने ते विक्री करत असतात. पहिला बिझनेस टू कस्टमर म्हणजे B2C, यासाठी त्यांनी श्रीरामपूर, मुंबई व पुणे या शहरांमध्ये त्यांचे ठिकठिकाणी आउटलेट्स आहेत. जसं आपलं भाजीपाल्याचं दुकान असतं त्या पद्धतीने न करता त्यांनी प्रॉपरली AC दुकानं सुरू केलेली आहेत भाजीपाल्याची. या दुकानावर जाऊन ग्राहक आपल्याला पाहिजे तसा माल खरेदी करू शकतात. बाजारभावाप्रमाणेच त्यांना किंमत असते, परंतु तो माल योग्य क्वालिटीचा चांगला आहे, फ्रेश आहे याची ग्राहकांना हमी मिळते. त्याच पद्धतीने शेतमाल विक्रीसाठी त्यांनी दुसरा पर्याय निवडला, तो म्हणजे डायरेक्ट टू कस्टमर.
D2C म्हणजे ग्राहकाच्या घरापर्यंत जाऊन माल पोहोचवणे. यामध्ये त्यांनी मोबाईल ॲप तयार केले. मोबाईल ॲपच्या माध्यमातून ग्राहक त्यांची ऑर्डर त्या ठिकाणी प्लेस करतात. अगदी 200-300 रुपयाचा पण तुम्ही भाजीपाला खरेदी केला तर तो तुमच्या घरापर्यंत मोफत मिळतो. त्यासाठी कोणतीही अतिरिक्त किंमत न देता या किसान कनेक्टवरून तुम्ही माल खरेदी करू शकता. तुम्हाला जर पाहायचं असेल तुम्ही ते प्ले स्टोअरवरून मोबाईल ॲप डाउनलोड करून मी जे सांगतो आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने जर किसान कनेक्टसारखं एखादं स्टार्टअप सुरू होऊ शकतं तर नक्कीच शेतकऱ्यांची मुलं त्यांच्याकडे त्यांच्या भागात असलेला जो काही माल आहे, शेतमाल आहे, भाजीपाला आहे, फळे आहे, हे जर ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत असतील तर त्यातून नक्कीच चांगले उद्योग व्यवसाय उभे राहू शकतील. त्यासाठी तुम्ही कामाला सुरुवात करा. त्याबाबत काही कायदेशीर पूर्तता करायची असतील, त्यासाठी काही सपोर्ट पाहिजे असेल, फूड लायसन्स पाहिजे असेल, रेशन पाहिजे असेल, त्यासाठी Afacere Solution Private Limited आपल्या मदतीसाठी नेहमीच आहे. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. यातली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा कृषी उद्योजक होण्याची प्रेरणा मिळेल. अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.